आहे या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षामध्ये, असे अनेक वेळा त्यांनी पक्ष बदलले आहेत. त्याच्यामुळे या देशामध्ये लोकशाही आहे की नाही, की या राज्यामध्ये पण लोकशाही आहे की नाही अशी शंका येऊ लागली आहे. फक्त घराणेशाही, भांडवलशाहीच्या तत्वावर हे लोकशाही संपवण्याच्या म्हणजे संपवण्याचा विचार करत आहेत की काय, अशी आमच्यासारख्या सुज्ञ लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. त्या त्याच्यासाठी सर्व लोकांनी मला फोर्स केलं की बाबा तुम्ही आता निवडणुकीमध्ये आलं पाहिजे. निवडणुकीमध्ये येण्यापाठीमागचं कारण की बाबा हे सगळे स्वार्थी लोक आपल्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहेत. आमचे जे हक्क आणि अधिकार जे संविधानाने दिलेले आहेत त्या संविधाना म्हणजे संविधान बदलण्याच्या परिस्थितीमध्ये ह्या लोकांची मजल मारलेली आहे या लोकांनी. त्या अनुषंगाने आपल्याला जर खरंच संघर्ष करायचा असेल तर आपल्या लोकसभेमध्ये गेलं पाहिजे आणि त्यामुळेच मी ही लोकसभा निवडणूक लढवीत आहे आणि ह्याच्यामध्ये मला जनाधार भरपूर प्रमाणामध्ये मिळत आहे. अगोदरच म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या मनात होतं तेव्हा साहेबांनी ही निवडणूक लढवलीच पाहिजे, पण मीच थोडंसं मागे पुढे करत होतो की मला प्रतिसाद मिळतो न मिळतो. परंतु सध्याच्या ओबीसीचं जे राजकारण एवढं पेटलेलं आहे, म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर एवढं पेटलेलं आहे, त्यामुळं मला हे नाईलाजानं या राजकीय पुढाऱ्यांचे ओबीसीच्या याच्यासाठी कोणाचेही लक्ष नाही, ते सगळे लोक दुर्लक्ष करतात. ओबीसी समाज साठ पासष्ट टक्के असून सुद्धा कोणाची मनस्थिती नाही की बाबा या समाजाकडे लक्ष वेधलं पाहिजे म्हणून. त्या अनुषंगाने मी एक लोकसभेमध्ये सर्वांच्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी म्हणून तुम्ही मला म्हणजे सर्वसामान्य जनतेने पाठवलं पाहिजे, यासाठीच मी ही निवडणूक लढवीत आहे. याच्यामध्ये माझा काही स्वार्थ नाही आहे.
आपल्या विजयाचं बिगुल सगळीकडे वाजत असल्याची चर्चा होत आहे. अधिकृत घोषणा होणे बाकी आहे अशी आपल्या कार्यकर्त्या चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कसं आहे की मी सर्वसामान्य जनतेच्या जनाधारावर मी निवडणूक लढवीत आहे, त्याच्यामुळं म्हणजे जनता संपूर्ण पाठीशी आहे माझ्या आणि मला खात्री वाटायला लागली आहे की आता ग्रामीण भागातील तर सर्वजण माझ्या पाठीशी आहेत आणि त्याच्यामुळं मला विजयाची तर शंभर टक्के म्हणजे खात्री आहेच, म्हणजे असं मला ठाम सांगून म्हणजे सांगावं असं वाटतंय. मला अपयशाची काही चिंता नाही आहे. मी मी सुरुवातीला जी भूमिका घेतली, बाबा यश अपयश हे म्हणजे चालत असतात, परंतु इतक्या मोठ्या शक्तीपुढे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती सध्याची जी परिस्थिती आहे त्या अनुषंगाने मला चला बा आपण कमीत कमी एक नवीन पाऊलवाट लोकशाहीच्या मार्गाने आपण म्हणजे घालून देऊया की सर्वसामान्य जनतेला असं वाटलं पाहिजे की बाबा या धनदा म्हणजे धनदांगडशाहीच्या विरोधामध्ये ही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणा, सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकते आणि जनता संपूर्ण त्याच्या पाठीशी उभी राहू शकते, याची मला खात्री वाटली म्हणून मी या म्हणजे निवडणुकीमध्ये भाग घेतलेला आहे. आणि आता तर मला असं सर्वस्वी वाटलं की बा विजय हा माझा नक्की आहे.
Okay sir, thank you.
Okay sir, bus.